Eknath Shinde बोलतायत, आपण या निमित्तानं पुढील माहितीसाठी थेट जाऊयात.
उनको मल्टीपल कनेक्टिविटी भी दी गई है, तो मुझे।
मोहताज आहे. त्यांच्या आपसामधल्या ज्या काही अंतर्गत जी भांडणं आहेत त्या सगळ्या ज्या काही अंतर्गतच त्यांना एवढा विरोध आहे आणि त्यांची आज एक भुके कंगाल म्हणावं अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि भारताला काय ते चॅलेंज देणार, आव्हान देणार? भारताला आव्हान देण्याची अवकात, ताकद त्यांच्यात नाही. पण परदेशी विदेशी देशांकडून आर्थिक मदत घेऊन हे सगळं आर्थिक मदत घेण्यासाठी हे सगळं मला वाटतं ते करतायत. आणि परंतु जे आपले वीर जवान ज्यांना वीरगती प्राप्त झाली असेल त्यांची आम्ही माहिती घेऊ आणि खऱ्या अर्थाने हा ते शहीद आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांची देखील विचारपूस करू, त्यांना सांत्वन त्यांचं करू, त्यांना भेटू आणि सरकार पूर्णपणे अशा वीर गती प्राप्त झालेल्या जवानांच्या कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहिलेला आहे, कायम राहिलेला आहे. कारण शेवटी त्यांच्याचमुळे आपलं राज्य आणि आपला देश सुरक्षित आहे, त्यामुळे त्यांचं जाणार नाही हे मी सांगतो. आणि शासन, महाराष्ट्र सरकार आणि मोदी साहेब स्वतः त्यांच्या पाठीशी देश हक्क उभा राहील.
सर, भारताच्या बोटी आहेत सर, भारताच्या बोटी ज्या आहेत त्या पाकिस्तान बळकवत असल्याची माहिती देखील नौदलाच्या सूत्रांकडून मिळत आहे.
नागरिकांना आव्हान काय करणार? कारण
त्याच्यामुळे मोठा सागरी हल्ला महाराष्ट्राच्या दिशेनं होणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते.
यासाठी आपलं पूर्ण सैन्य, नौदल तयार आहे, कोस्ट गार्ड तयार आहेत, आपली सगळी मिलिटरी तयार आहे आणि म्हणून तर त्यांचे 3 विमानं पाडून टाकले आपल्या लोकांनी हवेतल्या हवेत. त्यामुळे त्यांची जी काही क्षमता आहे त्या क्षमतेप्रमाणे त्यांनी काम करावं, अवकातीत राहून काम करावं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की भारताने, लष्कराने त्यांचे लष्करी जवानांवर हल्ला केला नाही, सिव्हिल नागरिकांवर हल्ला केला नाही, पण यांनी निरपराध बळी घेतलेच. आणि आता जे काही त्यांचं काम सुरू आहे हे नियमाच्या बाहेर जाऊन, ते काही नियम पाळणारे लोक नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? परंतु जर जसं तसं उत्तर त्यांना मिळेल, हा नवा भारत आहे, मग ते आरपार घुसून मारेल.
काही
गुजरातच्या
सर एक बार हिंदी में बता,
ठिकाणी.
कच्छपर्यंत खरं तर पाकिस्ताननं ड्रोन घुसवलेले होते.
त्यांचे आता सुरक्षेची मिटिंग देखील आहे.
महाराष्ट्रासाठी कितपत अलर्ट आहे?
महाराष्ट्र पूर्ण अलर्ट आहे. कोस्टगार्ड, पोलीस आणि सगळे जे काही आपल्या नौदल आहे, मिलिटरी आहे, वायुसेना आहे, हे सगळे अलर्ट आहेत, सगळे अलर्ट आहेत.
सर एक बार हिंदी में बता दीजिए, कल जो है जो स्थिति है, जो 3 ड्रोन जो है वो गिराए गए हैं भारत सरकार की ओर से. इसके पहले जो हमला किया गया था, जो मासूम लोग थे उन पर हमला किया.
पाकिस्तानने आपल्या औकातीत राहावं अशी सूचना Eknath Shinde यांनी केली आहे.